नमस्कार. आज २ ऑक्टोबर २०२५ रोजी अगदी १० वाजून १० मिनिटांनी आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी एक नवं व्यासपीठ, VOX BHARAT मराठी. इथून पुढे तुम्हाला मिळणार आहे सत्य, सरळ आणि स्पष्ट बातम्यांचं व्यासपीठ. आमचं ध्येय आहे लोकांच्या मनातील आवाज लोकांपर्यंत पोचवणं. वॉक्स भारत मराठीवर तुम्हाला मिळेल स्थानिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचं नेमकं विश्लेषण, थेट मुलाखती आणि प्रत्यक्ष रिपोर्टिंग. समाजातील महत्त्वाच्या प्रश्नांवर प्रामाणिक आणि निडर चर्चा. हे चॅनल केवळ बातम्या दाखवण्यासाठी नाही, तर लोकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आहे. तुमचा विश्वास हीच आमची खरी ताकद आहे. म्हणूनच आजपासून सुरू होत आहे वॉक्स भारत मराठीचा प्रवास. मराठीचा आवाज, भारताचा आवाज. धन्यवाद. शौर्य, सत्य आणि सद्भावना यांचा संदेश देणाऱ्या दसऱ्याच्या पावन पर्वानिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना वॉक्स भारत मराठीतर्फे हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.